पती पत्नीच्या नात्यात संशयाचा किडा शिरला तर अख्खं नातंच पोखरून टाकतं. मग हे कोणत्याही वयात होऊ शकतं, अगदी तरुण वयात किंवा म्हातारपणात सुद्धा. केरळमधून असाच एक प्रकार समोर आलाय. इथे एक महिला आपल्या 91 वर्षाच्या पतीवर संशय घेत होती. यामुळे पती प्रचंड चिडला होता. या रागात त्यानं पत्नीचा जीव घेण्याचा प्रयत्न केल्याची माहिती आहे. शेवटी हे प्रकरण कोर्टात गेलं, त्यानंतर याचा खुलासा झाला. केरळ उच्च न्यायालयानं पत्नीवर सुऱ्यानं हल्ला करणाऱ्या 91 वर्षीय थेवन याला हत्येचा प्रयत्न करण्याच्या गुन्ह्यात जामीन दिलाय. उच्च न्यायालयानं सांगितलंय की वृद्धापकाळात केवळ पत्नीच तुम्हाला साथ देईल, यामुळे त्या काळात आपल्या पत्नीवर विश्वास ठेवा, दोघंही आनंदानं जगा. मिळालेल्या माहितीनुसार थेवननं आपल्या पत्नीवर चाकू हल्ला केला होता. पत्नीनं थेवनवर संशय घेतला होता. थेवनचा दुसऱ्या महिलेसोबत संबंध असल्याच्या संशयातून दोघांमध्ये वाद झाला. यानंतर थेवननं आपली पत्नी कुंजरीवर चाकून हल्ला केला. यामुळे ती गंभीर जखमी झाली आहे. पत्नी थेवनवर दुसऱ्या महिलेसोबत संबंध असल्याचा संशय घेत होती, त्यामुळे थेवन त्रस्त झाला होता. यातून दोघांमधील वाद वाढला आणि थेवननं पत्नीवर चाकू हल्ला केला. दरम्यान AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.